Shri Swami Samarth. Datashree किचनमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपल्या किचनमध्ये mix dalee pasun thepala बनवणार आहोत. मी कुरकुरेची रेसिपी टाकली होती ठेपल्यासाठी, त्याचप्रमाणे डाळी वाफून घेतलेल्या आहेत, स्मॅश करून घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये थोडीशी आमचूर पावडर, गरम मसाला, हळद, तिखट, आलं लसूण पेस्ट आणि मीठ टाकायचे चवीनुसार आणि गव्हाचे पीठ टाकायचे. गव्हाचे पीठ लागेल तसंच टाकायचं आहे. आपण नॉर्मली जसं चपातीसाठी पीठ मळतो ना त्याचप्रमाणे पीठ इथे मळून घेणार आहे. तर थोडं थोडं पीठ टाकून मळून घ्यायचं आहे. इथे पीठ मळून झालेलं आहे. तर आता छोटे गोळे घेऊन एक चपातीसारखे आपण लाटून घेणार आहोत. तर थोडंसं पीठ लावून चपातीसारखं लाटून घेतलेलं आहे मी इथे. पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि त्याच्यावर हे शेकून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडने तूप, तेल किंवा बटर लावून दोन्ही साईडने छान शेकून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी बाकीचे देखील शेकून घेणार आहोत. तर इथे शेकून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. लोणचं, सॉस किंवा दह्यासोबत ट्राय करू शकता. नक्की रेसिपी ट्राय करा. जर आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.